हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर संध्याकाळचे वाजलेले आहे साडेपाच. तर इथं बघा पावभाजीची तयारी चालू झालेली आहे. तर आपल्या आवडीचं जर काही जर असेल तर कसं पिहू सिद्धी अशा आवडीने काम करतात. तर पिहू सिद्धीची फेवरेट अशी पावभाजी आहे. तर आज पिहूने पावभाजी बनवायला लावलेली आहे, त्यामुळे मामाने सगळं सामान घेऊन आलेले, म्हणजे भाजी वगैरे. तर शेगडीवरती मसाले भात शिजायला घातलेला आहे. तिथं ढोबळी मिरची, फ्लावर, बटाटा, वाटाणा, तर बाकीच्या काही भाज्या आणल्या नव्हत्या, जेवढ्या सांगितल्या तेवढ्या आणल्या होत्या. आलं, कोथिंबीर, सगळ्यात जास्त महत्त्वाचं म्हणजे कोथिंबीर. कोथिंबीरशिवाय भाजीला चवच नाही आहे. आलं, लसूण आणि कोथिंबीरशिवाय तर घेऊन आलेली होती. तर इथं बघू शकता दोघी पण बटाटा सोलून देत आहे तिच्या काकीला. तर इथे मला आज किचनमधून सुट्टी मिळालेली आहे. तर बघा दोघी कशा मन लावून काम करत आहे. आपल्या आवडीचं जर काही बनवायचं असेल तर पिहू सिद्धी नक्की मदत करू लागतात मला. आज मला किचनमधून सुट्टी. हा हे ग, किचनमधून मला सुट्टी आज.
हा.
हा, मग तू आज पावभाजी बनवणार?
हा मम्मा.
आवडती का?
हा.
खरंच?
हा.
नक्की?
हा.
लय आवडते. भरून काढा बरं का पिहू सगळं. माझ्यापेक्षा तिला त्या त्यांच्या काकीला खूप मदत करू लागतात. इथं बघू शकता बारीक बारीक कसं चिरलेलं आहे. कसं सिद्धी कांदा चिरून देत आहे. जेव्हा तिच्या डोळ्याची आगाग होईल तेव्हा ती निघून जाईन. तिथे तिला खूप आवडतं काम करायला. नेहमी माझ्या मा लोडबोड करीत असते, मला नेहमी मदत करीत असते. हे काम करू ते चपात्या जर करायचे म्हणलं तर लई लाटणं पोळपाट धुवून आणणार. माझ्यापेक्षा तिच्या काकीला जास्त मदत, कारण मी ओरडत असते. दोन मिनिटाचं काम ते खूप वेळ लागत असतो. काकीला भांडी घासू लागतील, कपडे धुवू लागतील, भांडी काकींनी घासली तर सिद्धी जास्त कामाला आवड आहे
मला नाही कांदा कापता.
हा काय तुला येतो?
तिला. पिहू कटाळे आहे, मनाला आलं तर करीत असते किंवा नाही.
मम्मी आताच खोलून द्या ना.
तिथं बघू शकता तिला कंटाळा आला, दोन तीन बटाटं सोलून दिलं, निघून गेली ती बाहेर सायकल खेळायला. तर हिला काय कंटाळा आला नाही, तुला मी सोलून देते तसं.
काकांना नाही झालं.
तर जेव्हा तिच्या डोळ्याच्या आग झाली तर निघून गेलेली आहे.
काय झालं?
तरी ते त्यानंतर मग मी कांदा चिरला, तिने मला सोलून दिल्यानंतर इथं कांदा आलं लसूण पेस्ट केली, छान असे परतून सगळं घेतलेलं होतं.
डोळ्यातलं कडू आली.
पण कुकरची काय शिट्टी झाली नाही. इथं कोथिंबीर, कांदा, पाव पण आणलं होतं भाऊजींनी. इथं सगळं बनवून झालेलं होतं, पण भाजी शिजली नाही, कारण की शिट्टीच झाली नाही, त्यामुळे मग सगळा घोळ झाला. तर मसाला वगैरे परतोच तर माझं भाजी शिजत असते जी, तिथं कुकरच झाला नाही आहे. पुन्हा डबल लावला, शिजल्याच नाही भाज्या. तिथं भात पण शिजून झाला, दूध तापून ठेवलेलं होतं. तर त्यामुळे मग बाहेर गायांना दूध काढायचं होतं, पाणी पाजून घेतलं होतं मी. तरी ते पहिल्यांदा मी भाजी शिजायला घातली, तर त्यानंतर कांदा टमॅटोची पुरी वगैरे करून ठेवत असते. तर आता मी कुकर उतरून ठेवलेला आहे, म्हणजे वाफ होईन. तिथं सर्व पूर्ण तयारी झालेली होती. तरी हे दूध काढायला बसलेले होते. गायांना भाला वगैरे घातला होता. तरी तो बघू शकता भाला वगैरे घातलेला होता. तर मला दूध काढायला जायचं होतं, तर आम्ही दोघं मिळून दूध काढीत असतो. तर पुढला काही व्हिडिओ शूट झालेला आहे. अचानक पाऊस आला, आभाळ वातावरण पावसाने झालेलं होतं, असा अंधार पडलेला. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. बाय बाय, भेटू.